Back to my channel. Me Pradnya Mane स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आम्ही चाललेलो आहे महादेवाच्या मंदिरात. मंदिरात जाण्यासाठी लहान मुलांची बघा गर्दी आणि हा बघा निसर्ग. हे गाव गावापासून थोडंसं लांब आहे. चला आता लवकर लवकर. मारा मारा. नदीला सध्या पाणी नाहीये, पण हा रस्ता महादेवाच्या मंदिराकडे जातो आणि हे पूल, आमच्या गावची ही नदी, ही आमच्या गावची नदी आणि हा निसर्ग. नदीचं पाणी सध्या जरा कमी झालंय. हा मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, महादेव मंदिराकडे. आणि ह्या बघा निघाल्या सगळ्याजणी. बघा जाता जाता मंदिराकडे जाता जाता हे बघा झाड दिसलंय. ह्याचं नुसतं खोड इतकं मोठं आहे आणि हे झाड चिंचेचं आहे. तर हे खोड बघा किती मोठं आहे. आणि ह्या केळीच्या बागा. डाळिंबाच्या बागा आहेत. आणि हे मंदिर जे की जवळच आले हे महादेवाचं मंदिर. ह्याचं बाजूचं बांधकाम म्हणजे चालू आहे, लाद्या वगैरे बसवायचं काम चालू आहे. प्रशस्त मंदिर आहे. तर आता मी मंदिरात जाते. आहे महादेवाची पिंड.
तिथनं इकडे यायचं नसतंय, तिथनं माघारी इकडे यायचं, तिथनं इकडे यायचं नाही.
हे उमराचं झाड आहे आणि त्याची पूजा इथं पूजा केलेली आहे. तर इथं पण पाया पडलो आम्ही. मध्ये आज दुसरा म्हणजे दुसऱ्या सोमवारी मंदिरामध्ये आज प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर हे बघा, तर अशा प्रकारे प्रसादाचं ताट वाढलं गेलेलं आहे, भात, भाजी, शिरा. प्यायला लागलाय काय? हा? हे बघा, मंदिराच्या बाजूचा हा सगळा परिसर निसर्गाने अगदी भरभरून दान दिलंय आमच्या गावाला. आणि जरा हे काम चालू आहे. हे जिकडं तिकडं फोटो काढायचे चालू आहेत. जेवणं वगैरे झाली आणि प्रसाद वगैरे घेऊन झाला आणि आता जे ते सगळेजण आपापल्या मार्गाने घरी निघालेत. तर सगळं आवरावरी झाली आणि श्रावण सोमवार हा फोटो पण सगळ्यांचे काढून झाले श्रावण सोमवारी. तर हे बघा, सगळे वाटायला लागल्यात. तर आता आम्ही पण निघालोय. श्रावण सोमवारच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. माझा व्लॉग आवडला असेल व्हिडिओ तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.